नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व kanda उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर येत असून कामठी या बाजार समितीमध्ये kanda या पिकाला सर्वात जास्त भाव भेटलेला आहे. बाजारातील जाणकारांच्या मते येत्या 10 दिवसामध्ये kanda पिकाचे बाजारभाव 3 ते 3,500 रुपये प्रति क्विंटलपर्यंत जाऊ शकतात. तर आता सध्या आपल्या जिल्ह्यामध्ये kanda या पिकाला किती बाजारभाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक kanda उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे kanda बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे उमराणे. आवक 12,500 क्विंटलची. कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 1430 रुपये, तर सर्वसाधारण दर 1100 रुपये. पुढची बाजार समिती आहे रामटेक. आवक 20 क्विंटलची. कमीत कमी दर 1400 रुपये, जास्तीत जास्त दर 1600 रुपये, तर सर्वसाधारण दर 1500 रुपये. पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव सावखेडा. आवक 1231 क्विंटलची. कमीत कमी दर 800 रुपये, जास्तीत जास्त दर 1400 रुपये, तर सर्वसाधारण दर 1270 रुपये. पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. आवक 12,500 क्विंटलची. कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 1533 रुपये, तर सर्वसाधारण दर 1301 रुपया. पुढची बाजार समिती आहे हिंगणा. आवक 3 क्विंटलची. कमीत कमी दर 2000 रुपये, जास्तीत जास्त दर 2000 रुपये, तर सर्वसाधारण दर सुद्धा 2000 रुपये. पुढची बाजार समिती आहे कामठी. आवक 32 क्विंटलची. कमीत कमी दर 1500 रुपये, जास्तीत जास्त दर 2500 रुपये, तर सर्वसाधारण दर 2000 रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणा. आवक 1 क्विंटलची. कमीत कमी दर, जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दर 2000 रुपये. पुढची बाजार समिती आहे नागपूर. आवक 2240 क्विंटलची. कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 1800 रुपये, तर सर्वसाधारण दर 1600 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते काही कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे kanda बाजार भाव. जर आपल्या जिल्ह्याचा समावेश या व्हिडिओमध्ये नसेल झाला तर आपण आपले नाव आणि आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केल्या जातील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.